माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशींना आपल्या चिल्लर पार्टीचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सगळ्यांना शुभ सकाळ. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. सकाळची सर्वांची धावपळ असते, गडबड असते. मी आज छान कांद्याची पात करणार, बऱ्याच दिवसांनी कांद्याची पात करणार आहे. मस्त छान फ्रेश कांद्याची पात आणली दादांनी ना, दोन आणले होते, एक मळ्यात ठेवली, एक मी घेऊन आली. सुकीच करते आज, दोघंच जण आहे ना, म्हणजे पातळ केली तरी पुरते किंवा सुकी केली तरी पुरते, पण आज ना सुकीच करणार आहे. मस्त छान बाजरीची भाकरीचं पीठ नव्हतं, नाही तर बाजरीच्या भाकरीसोबत तर खूप छान लागते. जिरेची फोडणी देऊन आहे ना अशी छान शिजवून घ्यायची आधी, नंतर आपला जो मसाला असतो ना, हिरवी मिरची आणि शेंगदाणे, ते नंतर घालते मी, म्हणजे तो आंबटपणा आहे ना निघून जातो भाजीमधला. चला, मिस्टर आले जेवायला, त्यांना जेवायला देते मी. इथं परत मी कढई ठेवून ना वेफर्स पण तळून घेतले होते, शेंगदाणे थोडेसे फ्राय करून घेतले. अमोल भाऊंना ना उपवास होता, मग त्यांच्या घरी नेमकं कोणी नव्हतं, मग त्यांना मी ना टिफिन दिला, म्हणजे वेफर्स वगैरे दिलं फराळाचं करून. नंतर मिस्टरांनी झाडू पण आणला होता. किती दिवसाचा माझा झाडू ना खूप दिवसांचा असा खराब झाला. झाडूची ना अशी ना वाईट अवस्था होऊ देऊ नये असं म्हणतात, कारण की आपण झाडू म्हणजे लक्ष्मी असते ना. माझा झाडू खूपच खराब, शिराई होती माझ्याकडे, खूपच खराब झाली. हे गालाचे झाडू वगैरे ना थोडे जरी आपटले ना पटकन असे तुटून वगैरे जातात. असं 15 दिवसांनी, महिन्यातून जर एकदा जरी आवरलं ना तरी घर आहे ना छान राहतं. मग डीप क्लिनिंगची ना जास्त गरज नाही पडत. खरं सांगायचं माझं कसं आहे ना, वेळ म्हणजे मला आहे ना वेळच भेटत नाही मुलांमुळे ना दोघांमध्ये. आता तरी विरा नाही म्हणून म्हटलं चला आवरून घेऊ. त्या दिवशीच मला आवरायचं होतं, वेळात वेळ काढून ना. मी आता आहे ना संध्याकाळची 5:15 झाले. खरं सांगायचं तर गावात पण जायचं, उद्या वटपौर्णिमा आहे, काहीच तयारी नाही आहे माझी. पण म्हटलं आधी घर स्वच्छ करू, कारण कसं ना शिवला तोंडात काही घालतो उचलून वगैरे ना, मुलांमुळेच आहे ना घर स्वच्छ. आणि मेन म्हणजे ना लक्ष्मी आणते, प्रसन्न वाटतं घरामध्ये मला. तर उद्या पौर्णिमा पण आहे ना, म्हटलं चला आता सुरुवात करूया, छान मस्त स्वच्छता करून घेऊया. असं म्हणतात जिथं ना स्वच्छता वगैरे असते ना तिथं लक्ष्मी नांदते म्हणजे नांदतेच. मेहनत पण करायची असते आपल्याला, पण आपलं घर आजूबाजूचा परिसर पण स्वच्छ ठेवायचा असतो मस्त छान. तर मला असं खूप आवडतं स्वच्छ वगैरे, म्हणजे घर नाही का टापटीप ठेवायला वगैरे. तर इथे मी ना शोकेश पुसती, मला याला सगळ्यात जास्त वेळ लागला. फॅन तर माझा एवढा खराब झाला होता धुळीने, इतकी धूळ येते ना उन्हाळ्यामुळे ना, खूप म्हणजे खूप धूळ येते. पावसाळ्यात बरं असतं, पाण्याचं असतं, पण आहे ना जास्त असं धूळ वगैरे नसते. उन्हामुळे इतकी हवा वगैरे चालू असते ना, त्याच्यामुळे इतकी धूळ येते. इथे ना माझा वीराचा बोर्ड आहे हा, तो बोर्ड ना मी तिला याला घेतला होता म्हणजे अभ्यासासाठी, पण ते काही यूज नव्हतं होतं. मग मी असं स्वामींचं आहे ना त्याच्यावर ना छान स्टेटस वगैरे असतात ना ते लिहून असे वर ठेवून दिला होता शो म्हणून, नंतर जेव्हा यूज करायचं तेव्हा. तर इथे ना पाणीचं ना पाणी सांडलं माझ्याकडनं वरती, मग सेटअप बॉक्सवर थोडंसं पडलं.
ते बांबू
तर मिस्टरांना तेच म्हणत होती खराब होतं की काय, म्हटलं ते म्हणे नाही काय नाही होणार. मग असं मी ना पटकन स्वच्छ करून घेतलं ते पाणी. शोकेशला नाही की धूळ, आणि रोज माझं हे असतं रोजचं क्लिनिंग असं शोकेशचं, कारण कसं मुलं हात लावतो ना शिवेने तिथं जातो आणि मुद्दाम मग तिथे जीभ वगैरे लावणं किंवा असं हे करणं, मुलांचं असं जसं जे नको ना तेच तो म्हणजे तोंड लावायचं तिथे जाऊन, किंवा मग त्या वस्तूंना तोंडात घालायच्या वगैरे असं करतात मुलं.
तर मी ना रोजचं स्वच्छ असतं माझं ते हे ना, मी ना आर्टिफिशियल असे झाडं आणलेले छान, मला खूप आवडतं असं कलेक्शन. म्हणजे माझ्याकडे काचेच्या वस्तूंचं पण खूप कलेक्शन आहे. नेमकं ना ठेवायला इतका प्रॉब्लेम आहे. माझं घड्याळसुद्धा मी बघा दिसत असेल तुम्हाला शोकेशमध्ये ठेवलेलं आहे ते, कारण की जागाच नाही. रेंटचं घर असलं ना आपल्याला काहीच करता येत नाही. माझ्या फ्रेमसुद्धा मी अक्षरशः अशाच ठेवलेल्या आहे. फक्त एक फ्रेम दिसत असेल तुम्हाला डॉलरची, ती लावलेली आहे मोरपीसासमोर भिंतीवर. इथे ना मी एक साईडला विराचे आहे ना शोकेशमध्ये बुक्स वगैरे पण ठेवलेले आहे. तर बरेचसे बुक्स मी तिचे ना मागच्या वर्षीचे काढून टाकले आहे आता. मग बाकीचे ठेवले म्हटलं नंतर जेव्हा स्कूल चालू होईल ना, आता 10-12 दिवसात होईलच तिची स्कूल चालू, मग तेव्हा आहे ना बघेल मी म्हटलं. इथे मी लगेच आहे ना कवर वगैरे हे पण काढले धुवायला, कारण की शिवने ना याच्यावर पॅराशूटचं दिसत असेल तुम्हाला मोठ्या सोप्याची, इथे ना पॅराशूटची पूर्ण बॉटलच वतून दिली. भाऊ काय करतो, मस्त छान दाताने ना असं उघडतो बरण्या वगैरे, इतका वैताग देतो ना, म्हणजे बापरे प्रचंड. असं वाटतं ना त्याचं नाव चेंज करून टाकावं, शिव नाव उगाच ठेवलं, अवधूतच ठेवायला पाहिजे. बाई इथं मी त्याला कोंडून घेतलंय, नाही तर तो आहे ना याचं फिनेलचं पाणी वगैरे असं असतो ना, याच्यात हात घाल, त्याच्यात हात घाल, त्याला घरातच कोंडून घेतलं. आणि त्याच्यानंतर आहे ना मी ना बाकी बाहेरची गॅलरी पण एकदम छान स्वच्छ करून घेतली, कारण की ना एकदा ना हे झालं ना मग नंतर हात लागत नाही कामाला कोणताच.
घर आवरून झालंय, म्हणजे 8 वाजले आता. आणि आता मी ना आयब्रो करायला चालली. बघ माझा चेहरा खूप खराब दिसतो, आयब्रो नाही केला तर दुसरं क्लीनअप वगैरे तर काहीच नाही. आता घरीच बघेल मी आल्यावर, घरीच क्लीनअप करणार आहे मी.
तर आम्ही ना गावामध्ये माझं पूजेचं सामान, नंतर बाकीचं जे सामान लागत होतं ना ती सगळी खरेदी केली. त्याच्यानंतर आम्ही ना दाबेलीच्या स्टॉलवर गेलो. दोघंच होतो आम्ही खाणारे, विराज पप्पा आणि मी. शिव तर काय आमचा खात नाही अजून. तर हा दादा आहे ना दिवसभर जॉब करतो, म्हणजे सकाळी जातो लवकर, शिप असतात ना, शिपाई जसं कंपनीमध्ये, मिस्टरांच्या तिथंच कंपनीमध्ये तिथं जातो आणि नंतर परत आहे ना संध्याकाळी 5-5:30ला आहे ना हा गाडा पण लावतो रात्री 10-10:30पर्यंत. म्हणजे मेहनत बघा, मेहनतीला आहे ना हे नसतं, कामाची कुठलाच लाज नसतो असे माझे मिस्टर पण म्हणतात. तो दादा नाही का म्हटलं चला आज त्यांच्याच याच्यावरून घेतला आम्ही. तर लोक खरंच बोलायला येतात, आपल्याला पोसायला येत नाही. मला हेच सांगायचं थोडक्यात. तर कामाची कुठलाच लाज नसावी. आणि आजकाल एवढं शिक्षण करून आहे ना म्हणावं तसा जॉब भेटत नाही, काहीच नाही. त्याने छान डोकं लावलंय तर मला तर म्हणजे एकदम छान नाही का प्राऊड करण्यासारखं. मी घरच्या घरीच आहे ना क्लीनअप करते, स्वतःची कशी काळजी घेते ना तेच म्हणतं तुमच्यासोबत शेअर करूया, कारण मला दिवसभर वेळच नाही भेटला, मी आयब्रोजसुद्धा नाही केलेले आहे. तर मी इथे ना आता आपलं जे पीठ असतं ना तांदळाचं छान, ते ना दुधामध्ये थोडं शिजवून घेतलं, थोडंसं पातळ करून घेतली ती पेस्ट. त्याच्यानंतर कोकोनट ऑइल टाकलं. तुम्ही इथे ना ऑलमंड ऑइल असतं ना आपलं जे बदाम तेल, ते माझ्याकडे नव्हतं, मी पॅराशूटचंच वापरते, ते पण खूप चांगलं असतं. आणि व्हिटॅमिन ईची गोळी टाकली मी याच्यामध्ये, छान मिक्स करून घ्यायचं. ग्लिसरीन टाकायचं होतं मला, पण नेमकं माझ्या ग्लिसरीनमध्ये माझ्या विराने ना पावडर वगैरे असं काही काही टाकून, ॲलोवेरा जेल टाकून सगळं एकत्र मिश्रण केलं होतं डॉलला लावण्यासाठी. तर मी गावात गेली पण माझ्या ना गडबडीत आपल्या ना लक्षात राहत नाही गावात खरं गेल्यावर. तर मी सगळं एकत्र छान करून घेतलं. आणि ड्राय स्किनसाठी तर खूप छान रिझल्ट याचा, नक्की यूज करा ग्लिसरीन वगैरे. आता तुमच्याकडे असेल तर नक्की टाका. आणि नंतर मी ना आधी क्लेन्झिंग मिल्कनी छान आहे ना स्किन क्लिअर करून घेतली कापूस वगैरे घेऊन, कारण कुठलाही मेकअप वगैरे करतो तेव्हा मेकअप उतरवताना, मेकअप करण्याच्या आधी बघा आपण याला पण जातो ना क्लीनअपला याच्यामध्ये पार्लरमध्ये, तेव्हा क्लेन्झिंग मिल्कने आधी ना ते सगळी घाण धूळ काढून टाकतात, नंतर हे करतात. हे छान मी लावलंय मिश्रण बघा, आता अर्धा तास ठेवायचं होतं.
छान सुकलंय मस्त आता. जे लावलेलं होतं ना आपण जे मिश्रण सगळं तांदळाचं वगैरे ते एकदम मस्त सुकलंय, मला एकदम मस्त आहे होतंय म्हणजे नाही का तर आता चला मी स्क्रब करते थोडंसं. सुकलं आहे ते, पाण्याचा हात घेऊन आहे ना थोडंसं असं स्क्रब करणार आहे, म्हणजे डेड स्किन वगैरे जी घाण असते ना पोर्समध्ये आपल्या याच्यामध्ये, ती सगळी निघून जाईल. नंतर चेहरा क्लीन करते मस्त पाण्याने, मग तुम्हाला दाखवते. आणि खूप छान निघतो तांदळाचा पिठाचा, खूप खूप छान रिझल्ट आहे, सगळेच वापरतात. व्हिटॅमिन बी असतं वगैरे बऱ्याच गोष्टी. चला मी ना आधी क्लीन करते, मग तुमच्याशी गप्पा मारते. कशी दिसते मी? <laughs> आता चेहरा धुतलाय मी, फ्रेश वाटतंय मला, खरंच खूप मस्त वाटतंय. ते पोर्स ओपन झालं, आपण जसं याच्यामध्ये क्लीनअप करतो ना पार्लरमध्ये, मला तसंच फील येतंय मस्त. तर आता मी ना स्टीम घेणार आहे थोडीशी, ते काही दाखवत नाही मी तुम्हाला, माझ्याकडे स्टीमर घरीच आहे. स्टीम घेणार आहे आणि त्याच्यानंतर आहे ना गुलाबजल लावणार आहे मस्त. खूप सुंदर वाटतंय ना मस्त. माझं गोंद दिलंय माझ्या मम्मीने. <laughs> खरंच फ्रेश वाटतंय मस्त, नक्की करून बघा, एकदम छान आहे मस्त ना, कमी खर्चामध्ये. प्रत्येक वेळेस आपल्याला ना पार्लरमध्ये जायला जमत नाही. हां बोला ना. हां टाकते मस्त ना. तरी आयब्रोज राहिले आहे माझे, आता उद्या करेल मी सकाळीच. चला स्टीम झाली माझी. रोज वॉटर असतं ना आपलं, ते रोज लावलं तरी चालतं चेहऱ्याला. गुलाब जेल असतं ना रोज, खूप चांगलं असतं. तर हे सगळं टिप्स तुम्ही म्हणाल की मला कसं काय माहिती, तर मला माझ्या बहिणीचं पार्लर झालेलं आहे, लहान्या बहिणीचं, त्याच्यामुळे तिला आता पार्लरवाल्यांना सगळ्याच गोष्टी माहीत असतात. आणि तिला ना आवड आहे पहिल्यापासून, म्हणजे माझ्यापेक्षाही तिला खूप आवड. ती मेकअप नाही करत जास्त, तसं मलाही पण जास्त नाही, म्हणजे आवडतो पण खूप खूप प्रमाणात नाही आवडत, आवडतो तसा मेकअप दोघींनाही आवडतो. तर छान मस्त असं लावून घ्यायचं चेहऱ्याला. तिला ना असं खूप हौस आहे सगळ्या गोष्टींची, नवीन नवीन शिकायचं किंवा माहिती असणं असं नाही का, करून बघते ती खूप खूप गोष्टी चेहऱ्याची, म्हणजे सगळ्या गोष्टींची खूप काळजी घेते ती. मेकअप तिचा एवढा नसतो, कमी याच्यात पण एकदम छान दिसते, एकदम छान नाही का, कमी प्रोडक्टमध्ये असं आपण म्हणतो, नॅचरल जेवढ्या गोष्टी यूज करते ना तेवढं करते. तसं छान मी आता गुलाबजेल लावून घेतलं. ग्लिसरीन नाही माझ्याकडे, ग्लिसरीन आणि गुलाबजेल पण मिक्स करून लावायचं, एकच नंबर रिझल्ट येतो. मेकअपच्या आधी जरी लावलं ना तरी पण मी तेच करते. माझी ड्राय स्किन आहे ना, ग्लिसरीन नेमकं माझं संपलं आहे आता. विराने ना त्याच्यामध्ये पावडर टाकली, खराब करून टाकलं, मग अशी लक्षातच नाही राहिलं. चला अच्छा, हा बोला, हां आले 2 मिनटं. चला बोलवत आहेत, 11:30 वाजलेत आता. आजच्या ब्लॉगचा इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री सर्वांना.